विशेष कारण म्हणजे आपण जर बाळासाहेबांच्या फेसबुक पेजवर किंवा ट्विटरला फॉलो करत असाल तर आपण बघितलं असेल की आज बाळासाहेबांनी कार्यकर्त्यांना उद्देशून एक पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र सोशल मीडियातून आपण पोस्ट केलेलं आहे. एक प्रकारे बाळासाहेबांनी या पत्राच्या माध्यमातून आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे. आता हा संवाद अशा पद्धतीने साधण्यासाठी, हे पत्र लिहिण्यासाठी काही कारणही तसंच होतं. ते कारण सुद्धा बाळासाहेबांनी सुरुवातीलाच पत्रामध्ये लिहिलेलं आहे. कुठेतरी बाळासाहेबांना बदनाम करण्यासाठी, पक्षाला बदनाम करण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळी माणसं, पगारी माणसं, विकत घेतलेली माणसं नेमून बदनामीच्या मोहिमा सातत्याने राबवल्या जात आहेत. आणि या अशा पद्धतीच्या मोहिमा राबवणाऱ्यांमुळं बाळासाहेबांचा जो फॉलोअर आहे, एक सच्चा कार्यकर्ता आहे, जो ओळखतो की बाळासाहेब हे काय आहेत, त्यांचं राजकारण काय आहे, अशी सगळी माणसं व्यथित होतात आणि मग त्यांच्या रिॲक्शन्स यायला सुरुवात होतात. बाळासाहेबांनी अशाच एका कार्यकर्तीच्या रिॲक्शनबद्दल या पत्रामध्ये सुरुवातीला लिहिलेलं आहे की सोशल मीडियावर वंचित बहुजन आघाडीला आणि बाळासाहेबांना भाजपची बी टीम अशी ओळख देऊन, असा टॅग लावून पोस्ट व्हायरल करण्यात आली होती. आणि ती पोस्ट पाहून एका कार्यकर्तीने बाळासाहेबांना फोन केला आणि संतापलेली ती कार्यकर्ती म्हणाली की बाळासाहेब, मला आणि माझ्या सहकाऱ्यांना तुम्ही परवानगी द्या. परवानगी कशाची हवी होती? तर परवानगी ज्याने अशा पोस्ट लिहिल्यात किंवा व्हायरल केल्यात त्याला चपलेनं झोडून काढण्याची ती परवानगी मागत होती आणि त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची परवानगी मागत होती. बाळासाहेबांनी त्या कार्यकर्तीला सांगितलं की तू शांत हो आणि चिडून, रागावून, उद्विग्न होऊन जाण्यापेक्षा या गोष्टीचा आनंद साजरा कर. तर त्या कार्यकर्त्यांनी विचारलं, का आनंद कसा साजरा करायचा? तर जी गोष्ट बाळासाहेबांनी त्या कार्यकर्तीला फोनवर सांगितली तीच गोष्ट सगळ्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी या पत्रामध्ये लिहिलेली आहे की कुठलाही राजकीय बळ नसताना, बळ या अर्थाने म्हणतोय मी की आपला आमदार, खासदार, संख्याबळ या अर्थाने बळ म्हणतोय, तसं सभागृहातलं राजकीय संख्याबळ नसताना वंचित बहुजन आघाडीला एक प्रमुख विरोधक म्हणून इतर सर्व पक्ष पाहत आहेत.
कोणी एक त्याला अपवाद नाहीये. सत्ताधारी बाकावर बसलेले महायुतीतले पक्ष असतील किंवा विरोधी बाकावर बसलेले महाविकास आघाडीतले पक्ष असतील, हे सगळे एक प्रमुख विरोधक म्हणून, एक सिंगल पक्ष म्हणूनही त्यांना विरोधक म्हणून वंचित बहुजन आघाडी दिसतोय आणि त्यांच्या त्यांच्या आघाड्या म्हणूनही त्यांना आघाडीचा विरोधक म्हणून कोण तर वंचित बहुजन आघाडी दिसतोय. ही एक ताकद आहे, ही ताकद आपण ओळखली पाहिजे, हे बाळासाहेब या ठिकाणी सांगतात. ज्या अर्थाने आपल्याकडे आमदार खासदार अजून नाहीये, आपला प्रतिनिधी अद्याप लोकसभेत, राज्यसभेत किंवा विधानसभेत, विधान परिषदेत अद्याप गेलेला नाहीये. आपण हा राजकीय लढा रस्त्यावर उतरून लढतोय आणि निवडणुकांमधून आपली राजकीय ताकद दाखवून देतोय. इतक्याच गोष्टीवरती ही सगळी मंडळी घाबरलेली आहेत, भेदरलेली आहेत. यांची सगळ्यात मोठी भीती ही आहे की जर वंचित बहुजन आघाडीला राजकीय यश मिळालं, संख्याबळ मिळालं, आमदार खासदार निवडून आले, तर यांची जी काही खोट्या फुले शाहू आंबेडकरवादाची दुकानं यांनी खोललेली आहेत, हे जे काही फुले शाहू आंबेडकरवादी असल्याचं दाखवतात, भासवतात, तर यांची ही खोटी दुकानं जी आहेत ती दुकानं बंद पडतील, ही धास्ती त्यांना आहे. फुले शाहू आंबेडकरवादाचं नाव घ्यायचं आणि लोकांना भ्रमित करून मतं मिळवायची, ही जी यांची प्रॅक्टिस आहे त्याच्यावरतीच घाला घातला जाईल आणि यांचा सत्तेकडे जाण्याचा मार्ग बंद होईल, ही सगळ्यात मोठी भीती या लोकांना आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या मोहिमा राबवल्या जातात, अशा पद्धतीच्या बदनामीचे मजकूर प्रसारित केले जातात. वंचितांना राजकीय सत्ता मिळणं हे यांना बिलकुल नको आहे, कारण जर वंचित सत्तेत जाऊन बसला तर यांच्या वर अवलंबून असलेले घटक प्रत्यक्षात सत्तेत जर गेले तर ते स्वतःचे प्रश्न सोडवतील आणि जर त्यांनी स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवले, सत्ता आपल्या हातात घेतली, तर यांची दुकानदारी चालणार नाही आणि ती दुकानदारी बंद पडण्याची भीती यांना सतावते. म्हणूनच ते बाळासाहेबांवरती आणि वंचित बहुजन आघाडीवरती अशा पद्धतीनं खोटे नाटे आरोप करतायत, बदनामीच्या मोहिमा राबवतायत. सोशल मीडियावरती ही पोस्ट आली आणि सोशल मीडियाच्या पोस्टवरून लोक डिस्टर्ब झाले. ज्या पद्धतीनं सोशल मीडियामध्ये काही इन्फ्लुएन्सर्स हाताशी धरून या बदनामीच्या मोहिमा राबवल्या जात आहेत, त्याच पद्धतीने आपण बघत असाल तर मेनस्ट्रीम मीडियामध्ये चॅनल असेल, वर्तमानपत्र असतील किंवा या वर्तमानपत्र चॅनलचे संपादक, राजकीय पत्रकार, राजकीय विश्लेषक, चर्चांना बसणारे, लेख लिहिणारे सो कॉल्ड तटस्थ पत्रकार, ही सगळी मंडळी विकत घेऊन या दोन्ही बाजूच्या पक्षांनी वंचित बहुजन आघाडीचा जो काही एक राजकीय गाडा पुढे नेण्याचं काम बाळासाहेब करतायत त्याला रोखण्यासाठी, बदनामीसाठी 24 तास ही माणसं कामाला लावलेली आहेत. तुम्ही बघा, आठवड्याचे 7ही दिवस 24 तास ही सगळी माणसं वंचित बहुजन आघाडीला या ना त्या कारणाने बदनाम करण्याचं काम करत असतात. त्याचं कारण आहे की यांना स्वाभिमानी स्वायत्त राजकारण उभं राहू द्यायचं नाहीये, कारण ते उभं राहिलं तर यांची दुकानदारी बंद होते. SC, ST आणि OBC यांच्या हक्कासाठी आपण जो काही स्टँड घेतलेला आहे, थेट स्पष्ट राजकीय भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेमुळे हे सगळे पक्ष राजकीय दृष्ट्या अडचणीत आलेले आहेत. यांचं आतापर्यंतचं जे होतं की गोलमोल ठेवायचं, उघड बोलायचं नाही, स्पष्ट बोलायचं नाही, दोन डगरीवर पाय ठेवायचा आणि दोन्हीकडच्या लोकांना मूर्ख बनवून मतं मिळवायची, ही जी यांची पॉलिसी होती ती पॉलिसी आता गोत्यात आलेली आहे. आता कारण असं आहे की महाराष्ट्रातल्या अनेक ज्वलंत प्रश्नांवरती वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे ज्याने थेट आणि स्पष्ट राजकीय भूमिका घेतलेली आहे, सामाजिक भूमिका घेतलेली आहे आणि त्या भूमिकेवर तो ठाम आहे. त्यात कुठलाही किंतु परंतु नाहीये, आडपडदा नाहीये, लपवा छपवी नाहीये. याने करावं मग त्याने करावं मग आम्ही म्हणू मग याला काय सांगितलं त्याला काय सांगितलं, हे अशी कुठलीच आडवळणाची भाषा नाहीये. ओबीसी आणि मराठा या दोन समूहांमध्ये भांडण लावण्याचं काम ही सगळे पक्ष करत होते. ओबीसी आरक्षणात मराठा समूहाला सामावून घ्यावं ही मागणी जरांगेंनी पुढे आणली. आता त्या मागणीवर हे पक्ष भूमिका घ्यायला तयार नाहीयेत. ना सत्ताधारी भूमिका घेतायत ना विरोधक घेतात. बाळासाहेबांनी स्पष्ट भूमिका मांडली की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठ्याचं ताट वेगळं असलं पाहिजे. गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ते त्यांचा हक्क आहे, तो आवश्यक आहे, हे ठासून महाराष्ट्राला सांगणारे आणि पटवून देणारे पहिले नेते हे बाळासाहेब आंबेडकर आहेत. अन्यथा महाराष्ट्रात ही गोष्टच स्वीकारली जात नव्हती की मराठा समूहाला आरक्षणाची गरज आहे. खुद मराठे मानायला तयार नव्हते. आजही नारायण राणे सारखे लोक विरोध करतात.
सरंजामी मानसिकता असलेले पश्चिम महाराष्ट्रातले मराठे विरोध करतात. यांना मराठा समूहाला आरक्षण मिळावं हेच मान्य नाहीये. पण महाराष्ट्राला हे ठणकावून सांगणारे की मराठा समूहाचं शेतीच्या तुकडेकीकरणामुळे सामाजिक आणि आर्थिक दृष्ट्या अतिशय मागासलेला हा समाज झालेला आहे. गरीब मराठा समूह नावाने एक मोठा समूह आज देशोधडीला लागलेला आहे. या गरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, पण ती गरज भागवताना कुठेही ओबीसी समूहावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. त्यामुळे मराठा समूहाला स्वतंत्र आणि टिकणारं आरक्षण देता येऊ शकतं, ते दिलं पाहिजे, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली. पण यावरती इतर कुठलाही पक्ष काहीही बोलायला तयार नाही. आरक्षणाच्या नावाने, संविधानाच्या नावाने या लोकांनी मतं मागितली, लोकसभेला लोकांना वेड्यात काढलं, पण संविधानाचं तत्व, संविधानाची जी काही मूल्य आहेत ती याच पक्षांकडनं कशी पायदळी तुडवल्या गेलेली आहे. आरक्षणाची पॉलिसी ही यांनीच कशी पायदळी तुडवलेली आहे याची अनेक उदाहरणं आहेत. ज्या ज्या राज्यांमध्ये या विरोधी पक्षांचे सरकार आहेत त्या त्या ठिकाणी यांनी आरक्षणाच्या धोरणाला पायदळी तुडवलेलं आपल्याला दिसून येतं. सुप्रीम कोर्टाने SC आणि ST या दोन समूहाच्या आरक्षणात वर्गीकरणाला हिरवा कंदील दिला आणि त्यात क्रिमिलेयरचं तत्व लावा असा निवाडा दिला. या पक्षांनी त्याचं स्वागत केलंय. एक प्रकारे आरक्षणच संपवण्याचा हा डाव आहे. ज्या कुटुंबाला एकदा आरक्षण मिळालंय त्याला पुन्हा आरक्षणच मिळणार नाही अशा पद्धतीची पॉलिसी राबवायला सुप्रीम कोर्ट सांगताय आणि हे पक्ष त्याचं स्वागत करतायत. यांची राज्य सरकार 14,000 कोटीचा निधी जो SC STचा होता तो सबप्लॅन मधला पैसा इतरत्र वळवतात सलग 2 वर्ष. SC STच्या विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी असलेली स्कॉलरशिप यांनी बंद केली कर्नाटकामध्ये. आणि हे इकडे येऊन मतं कशाच्या आधारावर मागतायत? आरक्षण वाचवायच्या, आरक्षणाचं धोरण वाचवण्याच्या नावावर. मग ज्या समूहाचे हक्क अधिकार तुम्ही सत्तेत बसल्यावरती अबाधित राहत नाही, त्यांच्या हक्काचा 14,000 कोटीचा निधी तुम्ही सलग 2 वर्ष दुसरीकडे वळवता, त्यांच्या विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणापासून वंचित ठेवता आणि पुन्हा इकडे येऊन महाराष्ट्रात काय म्हणता की आरक्षण वाचवण्यासाठी, आरक्षणाचं धोरण वाचवण्यासाठी आम्हाला मत द्या. तर यांची ही जी दुतोंडी भूमिका आहे हे आता उघड झालेली आहे, त्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे, त्यामुळे हे सैरभैर झालेले आहे. आणि म्हणून कसाही प्रकारे बाळासाहेबांना आणि वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचे प्रयत्न यांच्याकडनं होताना आपल्याला दिसतात.
ज्या SC STच्या आरक्षणाच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, त्या निकालाच्या विरोधात, त्या जजमेंटच्या विरोधात आपण पुनर्विचार याचिका ही न्यायालयात दाखल केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने उचललेले हे अतिशय महत्त्वाचं पाऊल आहे. SC, ST आणि OBC हे समूह मोठ्या ताकदीनं, मोठ्या संख्येनं वंचित बहुजन आघाडी सोबत जोडले जात आहेत आणि वंचित बहुजन आघाडीची राजकीय ताकद वाढतीये. ही राजकीय ताकद यांना निवडणुकीत भारी पडेल आणि उद्या वंचित बहुजन आघाडीचे आमदार जर निवडून आले तर यांचं राजकीय दुकान बंद होईल, ही भीती यांच्या मनात असल्यामुळे हे सातत्याने बदनामीचे प्रयत्न करतायत. 24 तास बदनामीचं दळण दळतायत. अशा वेळेला कार्यकर्त्यांना बाळासाहेबांनी जो सबुरीचा सल्ला दिलेला आहे तो अतिशय महत्वाचा आहे. ही आपली ताकद आपण ओळखली पाहिजे. ज्या वेळेला आपला आमदार नाही, आपला खासदार नाही, अशा परिस्थितीमध्ये जर हे संख्याबळ असलेले पक्ष, वर्षानुवर्ष सत्ताधारी असलेले पक्ष, गडगंज श्रीमंत असलेले पक्ष वंचित बहुजन आघाडीची दखल का घेतात? सकाळ संध्याकाळ वंचित बद्दल का बोलतात? सातत्याने बाळासाहेबांना बदनाम का करतात? हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. आणि त्याचं उत्तर हे आहे की वंचित बहुजनांची मोठ बांधून बाळासाहेब एक राजकीय ताकद निर्माण करतात आणि ही राजकीय ताकद उद्या जर सभागृहात पोहोचली तर यांची दुकानं बंद होतात, यांचे काळे धंदे बंद होतात. म्हणून तुमच्या आमचा जो काही लुटलेला पैसा आहे यांनी, तो पैसा 24 तास वंचितला बदनाम करणाऱ्या चॅनलवरती, पेपरवरती, इन्फ्लुएन्सर्सवरती हे लोक खर्च करताना दिसतात. अन्यथा दखल घ्यायची काय गरज होती यांना? सतत सतत वंचित बद्दल का बोलल्या जातं? मुलाखत असेल यांच्या नेत्यांची, तिथे वंचित बद्दल बोलतील, भाषणं असतील तिथं वंचित बद्दल बोलतील, कोणी बाईट घ्यायला गेला तिथं वंचित बद्दल बोलतील. अरे बाबा, करा ना तुम्ही तुमचं राजकारण, कोण अडवायत आहे तुम्हाला? तुमचं राजकारण काय हे आम्हाला कळालंय. आम्ही चार हात तुमच्यापासून लांब होतो आता. यापूर्वी अनेकदा अनुभव घेतला होता, लोकसभेला पुन्हा घेतला. जवळ घेण्याचं नाटक करायचं आणि युती होणार नाही या पद्धतीनं वागायचं, बाहेर जाऊन मात्र बोंबा ठोकायच्या की वंचित बहुजन आघाडी येत नाही, बाळासाहेब आमच्या सोबत येत नाही. तुमच्या हाताशी असलेल्या मीडियामुळे सगळ्या गावभर तुम्ही तो बोभाटा करता आणि वंचितला बदनाम करून, बाळासाहेबांना बदनाम करून ही जी चळवळ, ही जी मोठ बाळासाहेबांनी बांधलेली आहे त्याला थांबवण्याचा प्रयत्न करता. पण आतापर्यंत तरी तुमचा प्रयत्न काही यशस्वी झाला नाही आणि इथून पुढे काही तो यशस्वी होण्याची शक्यता नाही. त्याचं इथला वंचित बहुजन समाज हा जागा झालेला आहे.
कारण असं आहे, तो भावनिक होऊन
एकदा तुमच्या गळाला लागेल, दोनदा तुमच्या गळाला लागेल, पण सातत्याने तुम्ही या समूहाला वेड्यात काढाल या भ्रमात आता राहू नका.
त्यामुळेच बाळासाहेब जे
कार्यकर्त्यांना सांगतायत की तुम्ही रागवू नका, चिडू नका, संतापू नका, आनंद साजरा करा की हे तुमची दखल घेतायत, 24 तास तुमच्या विरोधात बोलतायत, याचाच अर्थ तुमची ताकद वाढलेली आहे,
तुमची ताकद वाढलेली आहे
आणि ही वाढलेली ताकद आपल्याला राजकीय दृष्ट्या सभागृहात प्रतिनिधी पाठवून या ठिकाणी आपल्याला दाखवायची,
तिचं कन्व्हर्जन आपल्याला त्या
ठिकाणी करायचं. त्यामुळे ही ताकद आपल्याला अतिशय योग्य पद्धतीनं, शेताफीनं आणि डोक्याने वापरावी लागणार आहे. भावनिक होऊन, रागून, चिडून, संतापून, काहीतरी रिॲक्शनरी वागून आपल्याला
आता चालणार नाही.
आपल्याला एक एक व्यक्तीपर्यंत जावं लागेल, यांचा बुरखा फाडून यांचं खरं रूप मतदारांना दाखवावं लागेल आणि बाळासाहेबांचा विचार हा जनमानसात रुजवून वंचित बहुजन आघाडीला ताकदवर आणखी बनवावा लागणार आहे. त्यासाठी बाळासाहेब सांगतायत की आपण संतापून, रागून, चिडून प्रतिक्रियावादी बनू नका.
ही जी काही यांची रणनीती आहे जी ते वंचित बद्दल
राबवतायत, बाळासाहेबांबद्दल राबवतायत, ही काही आम्हाला नवीन नाहीये.
यांनी बाबासाहेबांना सुद्धा
असंच बदनाम केलं होतं, असाच त्रास दिला होता.
आता वंचित बहुजन आघाडीला किंवा
बाळासाहेबांना भाजपची बी टीम म्हणतायत, त्यावेळेला हे बाबासाहेबांना ब्रिटिशांची बी टीम म्हणायचे, ब्रिटिशांचे हस्तक म्हणायचे.
बाबासाहेब इथल्या शोषित वंचित
वंचितांना प्रतिनिधित्वाचा हक्क मागत होते,
तो द्यायला ही मंडळी तयार नव्हती.
यांचं म्हणणं होतं
की ब्रिटिशांना एकदा जाऊ दे,
मग आपण आपापसात बघू.
बाबासाहेबांचं म्हणणं होतं
5000 वर्ष तुम्ही आपापसात काही बघितलं नाही, इथून पुढे काय बघणार आहात?
आत्ताच जो काय
निवाडा करायचा तो आता, प्रश्न आधी सोडवायचा, बाकी ब्रिटिशाचा नंतर पाहू.
बाबासाहेबांनी
इथल्या शोषित वंचितांचा, ज्यांना 5000 वर्ष
सगळ्या समतेच्या
मूल्यापासून, अधिकारापासून वंचित ठेवण्यात आलं होतं,
संपत्तीपासून, प्रतिनिधित्वापासून
वंचित असलेल्या समूहाला हक्क मिळवून देण्यासाठी बाबासाहेब लढत होते आणि त्यावेळेला बाबासाहेबांना ब्रिटिशांचा हस्तक असं म्हणून हे लोक हिनवत होते.
दोन वेळा बाबासाहेबांचा यांनी पराभव
केला. एकदा मुंबईमध्ये
बाबासाहेब उभा होते
संसदीय
निवडणुकीसाठी, त्यावेळेला काँग्रेसने
ठरवून बाबासाहेबांचा पराभव केला.
दुसऱ्यांदा भंडारा येथून
पोटनिवडणुकीला बाबासाहेब उभा राहिले होते, तिथे सुद्धा पराभव केला.
पण जेव्हा यांच्याकडे पर्याय नसतो त्यावेळेला मात्र
हे समोरच्या व्यक्तीला वापरून घेण्यामध्ये, जवळ करण्यामध्ये बिलकुल कचुराई दाखवत नाही,
बिलकुल कचरत नाहीत. जसं संविधान बनवायच्या वेळेला
यांच्याकडे पर्याय नव्हता दुसरा कुठला, म्हणून यांनी बाबासाहेबांना सोबत घेतलं.
दुसरा पर्याय नसल्यामुळे यांनी
बाबासाहेबांना सोबत घेतलं, बाबासाहेबांवर संविधान बनवण्याची जबाबदारी टाकली.
पण त्याच बाबासाहेबांना
शेवटपर्यंत विरोध सुद्धा हे लोक करत राहिले, हे विसरून चालणार नाही.
म्हणजे कामापुरतं वापरून घेण्याची
ही जी काही पॉलिसी यांची, ही आपण लक्षात घेतली पाहिजे.
बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये यांनी इतका खालच्या
स्तरावरचा प्रचार केला, इतकी बदनामी केली, दिवसेंदिवस त्यांची मोहीम अतिशय वाईट पद्धतीनं बदनामीची राबवण्यात आली.
बाबासाहेबांची तब्येत खालावली
या सगळ्या याच्यामध्ये.
बाबासाहेबांनी जो दिलेला राजीनामा आहे तो
जर बघितला तर ज्या मूल्यांसाठी बाबासाहेब राजकारणात आहेत, ज्या मूल्यांची
प्रत्यक्ष अंमलबजावणी व्हावी म्हणून ते राजकारणात आहे,
तीच मूल्य त्या समूहाचा अधिकार जर नाकारला जात असेल तर मी इथे राहून काय करू?
बाबासाहेबांनी कायदेमंत्रीपदाचा
राजीनामा दिलेला आहे.
अनेक पातळ्यांवरती लढणाऱ्या
बाबासाहेबांना बदनाम करण्याचं, त्रास देण्याचं काम ज्यांनी केलं ते लोक स्वायत्त आणि स्वाभिमानी स्वतंत्र आंबेडकरी राजकारण उभा राहू नये यासाठी 24 तास झटतायत.
लोक आजही यांना आंबेडकरी राजकारणच उभा राहू
द्यायचं नाहीये, आंबेडकरी पक्ष उभा राहू द्यायचा नाहीये, आंबेडकरी नेता उभा राहू द्यायचा नाहीये.
मग जर का यांच्या डाल्याखालचं,
त्यांच्या ताटाखालचं मांजर जर कोणी होत नसेल
मग काय, तर त्याला बदनाम करायचं, त्याला बदनाम करून त्याचा पाठिंबा लोकांचा
काढून घ्यायचा, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, ही पॉलिसी यांची.
हीच पॉलिसी यांनी पूर्वी बाबासाहेब
साहेबांवरती वापरली, आता बाळासाहेबांवरती वापरतात.
पण ना बाबासाहेब
त्यावेळेला यांच्या या सगळ्या मोहिमांना घाबरून थांबले ना बाळासाहेब थांबणार आहेत.
या सगळ्या गोष्टी आजच्या नाही आहेत, नव्या नाही आहेत,
तर ह्या सगळ्या पॉलिसी यांच्या जुन्या आहेत, म्हणजे आपण समजून घेतल्या पाहिजे. जर स्वायत्त
स्वाभिमानी आंबेडकरी राजकारण जर
उभा करायचं असेल तर यांच्या मोहिमांना योग्य पद्धतीनं तोंड द्यावं लागेल. या
बदनामीच्या मोहिमांनी
खचून जाऊन चालणार नाही,
वैतागून त्रासून चालणार नाही, तर याला योग्य पद्धतीनं काउंटर
करावं लागणार आहे. जनमानसापर्यंत जे सत्य आहे ते घेऊन जावं लागणार आहे. आणि म्हणून पत्रामध्ये बाळासाहेब म्हणतात की यांच्या खोट्याला, यांच्या असत्याला सत्याने उत्तर द्या.
जर हे खोटं पसरवत असतील,
जर हे असत्य पसरवत असतील, तर जे सत्य आहे ते जाऊन लोकांना सांगा
आणि सत्य समोर
आणून यांचे बुरखे फाडा, यांचं खरं रूप जनतेला दाखवा. हा बाळासाहेबांचा महत्वाचा संदेश.
बाळासाहेब पत्रात म्हणतात की मी यांचा कधीच भटीक झालो नाही,
यांचा चमचा होणं मी नाकारतो, म्हणून हे मोहिमा राबवतात.
सातत्याने या पद्धतीने पण वंचित बहुजनांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
विचारधारेचं,
त्या परंपरेचं जे राजकारण आहे ते राजकारण मी
सातत्याने इथल्या वंचित समूहासाठी करत राहील.
पण बाळासाहेब आंबेडकर
ज्या वेळेला इतका ठाम निर्धार घेऊन मैदानात उभे असतील त्यावेळेला तुमची माझी जबाबदारी आहे की आपण मैदान सोडून पळून जाता कामा नये किंवा कुणालाही पळून जाऊ देता कामा नये. जर ठामपणे उभा आहे, जर तो मैदानातून पिछा मागे हटत नाहीये, एक इंचही जागा सोडत नाहीये, तर आपण सगळं सैन्य जे आहोत, कार्यकर्ते जे आहोत, तर आपण सुद्धा ही लढाई निकराने लढली पाहिजे, हिमतीने लढली पाहिजे.
आपला सेनापती ठाम
खचून जाऊन,
त्रासून, वैतागून, रिॲक्शनरी होऊन चालणार तर असत्य आणि
नाही. खोटं जे आहे ते खोडून काढण्यासाठी जे सत्य आहे, जे वास्तव आहे, जे खरं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवून आपल्याला ही लढाई लढता येणार आहे आणि जिंकता येणार आहे. त्यामुळं
बाळासाहेबांचा हा संदेश प्रत्येकापर्यंत
आपण पोहोचवा, स्वतःच्या मनात रुजवा आणि आजपासून, या क्षणापासून जे सत्य घेऊन जाण्यासाठी सज्ज व्हा.
आहे ते लोकांपर्यंत
इतकं आवाहन आपल्या सगळ्यांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.